नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 23 जून 2024. मित्रांनो, आज राज्यातील 15 ते 20 जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पावसाचा जोर वाढणार आहे. या ठिकाणी रेड अलर्ट दिलेला आहे. मित्रांनो, कोणकोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता असणार आहे आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, तुम्हाला विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ जरी पाहिला तरी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही. आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर मित्रांनो, काल देखील राज्याच्या विदर्भातील तसेच उत्तर महाराष्ट्रातील काही भागामध्ये ढगफुटी सदृश पाऊस झालेला आहे. आज देखील मित्रांनो, मराठवाडा, विदर्भ तसेच उत्तर महाराष्ट्र, खानदेश या भागामध्ये आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळणार आहे. तुमच्या भागामध्ये देखील पाऊस झाला असेल तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून, कोणत्या लोकेशनवरून पाहताय ते लोकेशन देखील आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण विदर्भापासून सुरुवात करणार आहोत. काल मित्रांनो, विदर्भामध्ये बहुतांश भागामध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला. आज देखील नागपूर, अमरावती, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया तसेच यवतमाळ, वाशिम, वर्धा या ठिकाणी गडचिरोली या भागामध्ये, या संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपल्याला भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज देखील आपल्याला दुपारनंतर पाहायला मिळतोय. जसं आपण बघू शकता मित्रांनो, यवतमाळ, पुसद, दिग्रस या भागामध्ये आपल्याला येलो अलर्ट पाहायला मिळतो. या ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस आज दुपारनंतर आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच वर्धा, उमरेड, चंद्रपूर, वणी या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच भंडारा, गोंदिया, नागपूर या ठिकाणी गडचिरोली या जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही पाहायला मिळते. एकंदरीत जर विचार केला तर आज या ठिकाणी विदर्भामध्ये पावसाचा जोर आपल्याला वाढताना पाहायला मिळतोय. तसेच मित्रांनो, या ठिकाणी नाशिक, मालेगाव, नंदुरबार, जळगाव, धुळे, छत्रपती संभाजीनगर, बीड या जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो रेड अलर्ट पाहायला मिळतोय. या ठिकाणी सुद्धा आज दुपारी 2 नंतर ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. आपण बघू शकता स्क्रीनवरती वैजापूर, श्रीरामपूर, पैठण या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये आपल्याला रेड अलर्ट पाहायला मिळतोय. दुपारनंतर ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. पाथर्डी, बीड, गेवराई या ठिकाणी सुद्धा मित्रांनो मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आज आपल्याला दुपारनंतर पाहायला मिळते. तसेच कडा, आष्टी, जामखेड, चौसाळा या ठिकाणी केज, कळंब या भागामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा आपल्याला पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच जालना, परभणी, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी पावसाचा जोर आपल्याला कमी झालेला पाहायला मिळतोय मित्रांनो. पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाचा जोर कमी झालेला पाहायला मिळतोय. मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता तुरळक भागामध्ये पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळते. तर रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, मुंबई, पालघर, ठाणे, कल्याण, डोंबिवली या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. एकंदरीत जर संपूर्ण राज्याचा विचार केला मित्रांनो तर या ठिकाणी मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड याच जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाचा जोर पाहायला मिळतोय. तर बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर विदर्भामधील संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाचा जोर वाढताना आज पाहायला मिळतोय. तर उत्तर महाराष्ट्र, खानदेश या भागामध्ये देखील आपल्याला जोरदार पावसाची शक्यता आज पाहायला मिळणार आहे. हवामानामध्ये मित्रांनो अचानक बदल होत असतात. आपण या चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.